नमस्कार, मी वैष्णवी सांडू पवार, प्रीती संगम काव्यकरंडक 2025 स्पर्धेतील सहभागी. मी माझी स्वरचित कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचे नाव आहे फुल ती आणि चातक मी. नकळत चाहूल ऐकताच अलगद तिच्या पावलांची, नकळत चाहूल ऐकताच अलगद तिच्या पावलांची, वाटलं होतं एकदा तरी बोलावं या फुलाशी. मग आता रोज नवनवीन काहीतरी बहाणे करायचो, मग आता रोज नवनवीन काहीतरी बहाणे करायचो, संधी बघून एकदा तरी बोलू असं म्हणता रोजच टाळायचो. वाटायचं मनाला, वाटायचं मनाला हे सुंदर फूल खरंच मला जपता येईल का? या ओंजळीतील प्रेम फुले ती तिच्या ओंजळीत घेईल का? वाटते तेवढी सोपी पण, वाटते तेवढी सोपी पण नव्हती हा माझी प्रेमकथा. हे फूल सदैव जपायचा खूप केलाय मी आटापिटा, खूप केलाय मी आटापिटा. पण बोलून निर्मळपणे मनातला आता, बोलून निर्मळपणे मनातला आता, वाट पाहतोय तिची चातकासारखी. लाभेल का साथ मज फुलाची, लाभेल का साथ मज फुलाची, साता जन्मासाठी, साता जन्मासाठी. धन्यवाद.